नमो नमः पुक्कीज, स्वागतम स्वागतम. थांबा थांबा थांबा,
हाँ, ये कर लो पहले.
बरोबर चॅनलवर आलाय. नाही, चॅनल तेच आहे, मी नवीन आहे.
क्या बात कर रहे हैं?
आता तुम्ही म्हणत असाल हा कोण आला बायोस्कोपवर भस्कन? नाही, कसं आहे, दरवेळी त्यांनी त्यांचा चेहरा पाहून पाहून तुम्ही उबगला असाल ना, म्हणून. नाही, तसं तुम्ही बोलणार नाही, पण मनात मात्र तेच असेल नाही का?
मायला तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
असो, तर मी आहे ईशान गोडसे आणि Bioscope Arts घेऊन येतोय एक नवीन सिरीज, ये तो बस ट्रेलर है. यात आपण ट्रेलर बद्दल चर्चा करू. चर्चा म्हटलं बरं का, रोस्ट नाही. नाही, आजकाल सगळीकडे रोस्ट इतकं कॉमन आहे ना. नाही, रोस्ट म्हणजे काय असतं, दोन लोक असतात किंवा एक जण असतो, तो इथं बसतो.
हाय.
भाई फ्रेम लागली जरा.
हा, मग थेट मुद्द्यावर ये ना, त्यामुळे मी करू.
नाही म्हणजे
कसं आहे ना, असं पण कॅमेरा मला खूण होतोय. हे बघ, जास्त लांबण लावणार असशील ना तर मी करतो ही सिरीज.
ए नाही रे बाबा, सकाळपासून स्क्रिप्ट लिहिली आहे, मला बोलायचं आता, जा
ठीक आहे ठीक आहे, जातो, बाय.
जा आता, जा जा जातो.
ठीक आहे, ढकलून नाही.
पुक्कीज, या अशा लोकांपासून सावध राहा. आय त्या पिठावर यांच्या रेगोट्या. बर ठीक आहे, चला आपल्या नवीन सिरीजला सुरुवात करूया. ये तो बस ट्रेलर है. ट्रेलर महत्वाचा आहे ना भो. ट्रेलर चांगला वाटला तर पिक्चर बघायला जायचो,
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नाहीतर फिल्मी गोष्टी बघायला आमचं चॅनल आहेच की, आहे की नाही? चला, <laughs> प्रस्तावना खूप लांबली, आता प्रार्थनाकडे जाऊ. माझी प्रार्थना, माझी म्हणजे ती माझी नाहीये, ती त्यांची आहे. त्यांची म्हणजे फिल्म मेकरची, म्हणजे ज्यांनी सिनेमा केलाय त्यांची. पाहिलं, खूप कन्फ्युजिंग बोललो का मी? तर माझी प्रार्थना असा एक नवीन सिनेमा आहे, त्याचा ट्रेलर रिव्ह्यू आज आपण इथे करणार आहोत. खरं सांगू तर मेकर्सकडे माझीच प्रार्थना आहे की जरा प्रमोशन करा. अरे चांगला केलाय सिनेमा तर जरा प्रमोशन करो ना. अरे करो ना.
करो ना भाई.
गोष्टीचा नेमका काही ठाव ठिकाणा आपल्याला ट्रेलर बघून लागत नाही बरं का. हा एवढंच कळतं, प्रार्थनाचं गोळ्यावर प्रेम आहे,
चल ना माझ्यासोबत.
गोळ्या, प्रार्थनाला खूप प्रेम करतोस ना?
पण आड येतो तो जातीवाद. म्हणजे काय? हा सैराट. पण हा ट्रेलर पाहून कळतं की सिनेमा एकदम डार्क आहे बरं का. डार्क सिनेमॅटोग्राफी, त्यानुसार पार्श्वसंगीत, जुना काळ. बर, कसा आहे ट्रेलर? Same Tumbbad vibes.
सॉरी सॉरी नुसतं तुंबाड नाही, सैराट आणि तुंबाड मिक्स.
तुला किती वेळा सांगितलं.
उपेंद्र लिमये सोडले तर यातले बहुतांश चेहरे मराठीसाठी नवीनच आहेत. पद्मराज नायर हे या सिनेमाचे लेखक, दिग्दर्शक, निर्माते तर आहेतच, पण सोबतच प्रमुख भूमिकाही त्यांनीच साकारली. तर हे पद्मराज आणि त्यांची पूर्ण टीम मल्याळी आहे, म्हणजेच केरळी, पण ते सिनेमा करतायत मराठीत. खरंच ही आपल्या मराठी इंडस्ट्रीसाठी कसली भारी गोष्ट आहे ना, की मल्याळी फिल्म मेकर्सना आपल्या इथे येऊन चित्रपट करावासा वाटतो. अन्यथा खरं तर सगळीकडे सध्या मल्याळम सिनेमाचा सर्वाधिक बोलबाला असतो. कदाचित त्यांना असं वाटत असेल की मराठी लोक सिनेमावर अगदी मनापासून प्रेम करतात, त्यासाठी थिएटरमध्ये जबरदस्त गर्दी करतात, त्यामुळे त्यांनी मराठीत सिनेमा केला असेल.
क्या बात कर रहे हैं?
ओव्हरऑल ट्रेलर क्वालिटी जाम कडक आहे. संगीत मस्त आहे, वाईब भारी आहे, ट्रेलरमध्ये ब्रिटिश काळ दिसतोय, प्रेमकथा आहे, भारी लोकेशन आणि काय काय अघोरी रूढी परंपरांचे हिंट्स यामध्ये दिसत आहेत. पण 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 तीच परत लव्ह स्टोरी. लव्ह स्टोरीचा टेम्पलेट आता खरंच खूप कॉमन झालाय. काहीतरी प्लीज या जरा वेगळं असू देत, हीच माझी प्रार्थना. थांबा थांबा, अजून संपलं नाहीये.
रुको जरा, सबर करो.
जगातलं सगळ्यात मोठं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन या फिल्ममध्ये आहे अशी त्यांनी जाहिरात केली आहे. त्याची एक झलकही आपल्याला ट्रेलर मधून दिसते. पण सिनेमाबद्दल मात्र कुठेही काहीच हवा नाही. न कोणी या सिनेमाबद्दल लिहिलंय ना बोलतंय. मान्य आहे तुमचा चित्रपट डार्क आहे, पण म्हणून तो अंधारातच नका ना ठेवू, लोकांसमोर येऊ द्या. इतकी सुंदर सिनेमॅटोग्राफी केली आहे आणि ती पाहण्यासाठी लोक थिएटरकडे वळायला हवेत. जितकी मेहनत सिनेमा करायला घेतली त्याच्या किमान किमान दहा वीस टक्के तरी प्रमोशनला करा राव. इथं इतकं प्रमोशन करूनही झापूक झुपूक पडला, मग तुमची प्रार्थना कोण ऐकणार नाही का? हा सिनेमा एकदा तरी थिएटरमध्ये पाहायला काही हरकत नाही, अशी माझी तुम्हाला प्रार्थना आहे.
तुझं कोण ऐकेल रे? इथं घरचे तुझे कोणी ऐकत नाही ना, आलाय प्रेक्षकांना सांगायला.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तर येत्या नऊ तारखेला हा सिनेमा प्रदर्शित होतोय, बघा, जमलं तर नक्की बघा. आणि आमचा हा ट्रेलर रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. पाहत रहा Bioscope Arts. नमो नमः कुकीज.